बांगलादेशामध्ये काही दिवसापासून हिंदूंच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होत आहेत आई समोर मुलीवर बलात्कार होतोय नवऱ्या समोर बायकावर बलात्कार होतो त्यांचे खून पाडले जात आहेत त्यांची घरं जाळली जात आहेत मंदिरावर हल्ले होत आहेत मंदिरातल्या मूर्त्या फोडल्या जात आहेत बांगलादेशामध्ये जो हिंदू समाज राहतोय हो जो शीख समाज राहतोय हो जो जैन समाज राहतो जो बौद्ध समाज राहतो या सगळ्यांच्या घरावर मंदिरावर काफीर म्हणून हल्ले होतात एक तर धर्म सोडा नाही तर कतलीला अशा तेंचा समोर जा अशा पद्धतीचा त्यांच्या समोर प्रस्ताव ठेवला जातो माझं म्हणणं स्पष्ट आहे अनेक टीव्ही वरून हे दिसत अनेक टीव्ही वरून हा देश उघड्या डोळ्यानं या देशातला हिंदू जैन बांधव बुद्ध सिंधी शीख त्या ठिकाणी उघड्या डोळ्याने पाहतोय अरे दुसऱ्या क्षणाला अखंड देश रस्त्यावरून उभारायला पाहतो सुद्धा बांगलादेशीला या भारतामध्ये ठेवणार नाही त्याला फाकलून लावल्याशिवाय नाही लावल्या एवढे हिंदू शांत आणि सरकारने समिती सेवाचा निर्णय घेतला नुसती समिती नेमून त्याच्यावर तोडगा निघणार नाही इशारा दिला पाहिजे वेळ पडल्यास त्या भागातल्या बांगलादेशातल्या हिंदू बांधवांच्या साठी या देशातल्या सरकारनं लष्कर बांगलादेशामध्ये घुसवलं पाहिजे जसं आम्ही तुम्हाला निर्माण करतो तसं तुम्हाला मातीत सुद्धा घालायची ताकद या भारतामध्ये आहे